नमस्कार मी तक आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आजपासून परत एक शेतकऱ्याला अन्न देणार आहे की राज्यामध्ये सध्या म्हणजे सर्व असा पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्याला शरीरायचा फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणातमध्ये म्हणजे ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ते पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत तीकर, तीकर मा सरी राहणार आहेत म्हणून हे लक्षात तिकड तिकडला पाऊस चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही भाग बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सर येणार आहे सर्वदूर काही मोठा पाऊस नाही म्हणून हा प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उद्यानपव सरीव सरी सरी येणार आहे म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल उद्या त्याला देखील थोडा येणार आहे पण सर्व दूर पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पडेल काही भागाला सोडून देणार आहे म्हणून हा लक्षात फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हाजिरी असणार आहे म्हणून हे लक्षात येत आहे त्याच्यामध्ये सांगायचं चा झालं तर तेवीस जून चोवीस सन पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडं त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडं या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा नजर म्हणजे